नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची षष्ठी आहे. नक्षत्र उत्तराषाढा आहे. योग साध्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटापासून ते दोन वाजून एक मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. कुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून एकोणचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून सोळा मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी नऊ वाजून नऊ मिनिटापासून ते दहा वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र मकर राशीमध्ये भ्रमण करेल. हा चंद्र गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे, शुक्राबरोबर केंद्रयोग करणार आहे, मंगळ नेपच्यूनबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दशम स्थानात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीतल्या शुक्राबरोबर केंद्रयोग करणार आहे. व्ययातल्या मंगळ नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. खास करून आजच्या दिवशी तुमचा आत्मविश्वास आणि ऊर्जा ही जबरदस्त दिसून येईल. जी महत्त्वपूर्ण कामं असेल दिवसभराची ती सकाळच्या आत पूर्ण करून घ्या. अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात सुद्धा संपूर्ण दिवसभर फिरणं वगैरे होईल. कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असेल तर आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. फक्त वैवाहिक जोडीदाराबरोबर थोड्या प्रमाण प्रमाणात वादविवाद होऊ शकेल. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करणार आहे आणि व्ययातल्या शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. लाभातल्या मंगळ नेपच्यूनबरोबर लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काय अनपेक्षित लाभ वगैरे मिळू शकतील. सकाळ नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. संध्याकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र अष्टमात भ्रमण करेल आणि लाभातल्या शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. दशमातल्या मंगळ नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या संबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र सप्तम स्थानात भ्रमण करेल आणि दशमातल्या शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. भाग्यातल्या मंगळ नेपच्यूनबरोबर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. कार्यक्षेत्राच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी होण्याची शक्यता राहील. याचप्रमाणे जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा योग आजच्या दिवशी संभवतो. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे महिला कर्मचारी असेल त्यापासून त्यांच्यापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल आणि अष्टमातल्या मंगळ बुधा मंगळ नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे आणि भाग्यातल्या शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. दिवसभरातली जी महत्त्वपूर्ण कामं आहेत ती सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. भाग्याची साथसुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. सकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या अष्टमातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल आणि सप्तमातल्या मंगळ नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अष्टमातल्या शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. सकाळ नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही ॲक्टिव्ह राहाल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल आणि षष्ठातल्या मंगळ नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. सप्तमातल्या ने शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. महत्त्वपूर्ण कामं सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असेल, फिरणं वगैरे असेल, ट्रॅव्हलिंग असेल, सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये ते करून घ्या. अगदी सहजपणे तुमची कामं होताना दिसतील. सकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल आणि पंचमातल्या मंगळ नेपच्यूनबरोबर लाभयोग करणार आहे आणि षष्ठातल्या शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. सकाळ नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर थोड्या प्रमाणात खटके उडू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. पंचमात असणारा गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या द्वितीय स्थानात भ्रमण करेल आणि चतुर्थातल्या मंगळ नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. पंचमातल्या शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. महत्त्वपूर्ण काम आज सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. कामाचा झपाटा किंवा उरक उत्तम राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर त्यांच्यावर नातेसंबंध सुद्धा सुधारतील. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर महत्त्वपूर्ण ट्रेड सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. सकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमचे महत्त्वपूर्ण काही इन्व्हेस्टमेंट होऊ शकेल, काही लाभसुद्धा मिळू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या मंगळ नेपच्यूनबरोबर तुमच्या चतुर्थातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी नऊ दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे आणि तृतीयातल्या मंगळ नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. चतुर्थातल्या शुक्राबरोबर केंद्र योग करणार आहे. आजचा सकाळपर्यंतचा कालावधी थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ती कामं अगदी सहजपणे तुम्ही हातावेगळीसुद्धा करू शकाल. सकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र एक स्थिरता तुमच्या मनामध्ये येईल आणि महत्त्वपूर्ण कामं तुमचे पूर्ण होताना दिसतील. फिरणं वगैरे जास्त होईल. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट प्रॉमिसेस करता सुद्धा सकाळनंतरचा कालावधी तुम तुम्हाला अतिशय उत्तम राहील. घरातला वे ज्या स्त्री वर्ग असेल त्यांच्याबरोबर थोड्या प्रमाणात वादविवाद होऊ शकतील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जे रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातला गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करणार आहे आणि द्वितीयातल्या मंगळ नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. चतुर्थ तृतीयातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये महत्त्वपूर्ण कामं उरकून घ्या. का तुमचे आर्थिक व्यवहार सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. मित्रपरिवाराकडून काही चांगले सल्ले तुम्हाला मिळू शकतील. सकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे क तुमचा कल राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सकाळी दहा वाजून सदतीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या मंगळ नेपच्यूनबरोबर लाभयोग करणार आहे. द्वितीयातल्या शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. सकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी घडू शकतील. त्या संदर्भातले काही चांगले लाभ तुम्हाला मिळू शकतील. सकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र महत्त्वपूर्ण काही घटना घडामोडी होऊ शकतील. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट प्रॉमिसेसच्या संदर्भात सुद्धा महत्त्वपूर्ण कामं तुम्ही सकाळनंतरच्या कालावधीमध्ये जरूर पूर्ण करू शकता. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे काही चांगले उत्तम लाभसुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.